नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज वाशिम या ठिकाणी सर्वोत्तम बाजारभाव मिळाला आहे. त्याचप्रमाणे बाबुळगाव सोयाबीन मार्केटमध्ये सातशे क्विंटल अवकले चार हजार एक रुपये ते पाच हजार तीनशे वीस रुपये बाबुळगावचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाचे आपल्याला पाहायला मिळते. तरीच महत्त्वाच्या मार्केटमध्ये नांदुरामध्ये पिवळा सोयाबीन सहाशे दहा क्विंटल अवकले चार हजार पाचशे अकरा ते पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये नांदुराचा आजचा सोयाबीन बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील अहमदपूर मार्केटमध्ये सरासरी बाजारभाव जर आपण बघितला तर चाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंत अहमदपूर सोयाबीन मार्केट आवक आलेली आहे. दोन हजार क्विंटलची आवक या ठिकाणी आहे. तसंच औरत शहाजानीमध्ये पिवळा सोयाबीन जर आपण बघितलं सोळाशे सहा क्विंटल आवक आले पाच हजार पन्नास ते पाच हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट आपल्याला औरत शहाजानी सोयाबीन मार्केटमध्ये. लोणारमध्ये पिवळा सोयाबीन नऊशे एकसष्ट क्विंटल अवकले चार हजार सातशे रुपये ते पाच हजार दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा लोणारचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. वरुडमध्ये पिवळा सोयाबीन तीनशे शहात्तर क्विंटल अवकले तीन हजार नऊशे रुपये ते पाच हजार दोनशे एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वरुड सोयाबीन मार्केट एकोणचाळीस ते बावन्न रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. मलकापूरमध्ये आपण बाजारभाव जर बघितला अकराशे पस्तीस क्विंटल अवकले बाजारभाव जो आहे सरासरी दर जर आपण बघितला चार हजार पाचशे पंचवीस ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा. हिंगोली कानेगाव नाका पिवळा सोयाबीन आहे दोनशे तीस क्विंटल अवकले चार हजार सहाशे रुपये ते पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा हिंगोली कानेगाव नाकाचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर शेहेचाळीस ते बावन्न रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. मूर्तिजापूरमध्ये पिवळा सोयाबीन सातशे क्विंटल अवकले चार हजार आठशे रुपये ते पाच हजार तीनशे पंधरा रुपये प्रति क्विंटलचा मूर्तिजापूरचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाचे आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं उमरेडमध्ये तेराशे एक्कावन्न क्विंटल अवकले चार हजार ते पाच हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट उमरेडमध्ये चाळीस ते बावन्न पॉईंट वीस रुपयापर्यंत आज बाजारभावाचे अपडेट आहे. वाशिममध्ये पिवळा सोयाबीन चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वोत्तम दर जो आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव वाशिम सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला दिसत आहे. वाशिम अनसिंगमध्ये सहाशे क्विंटल वकले पाच हजार पन्नास रुपये ते पाच हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन मार्केट वाशिम या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट आपल्याला बाजारभावाची दिसते आहे. आर्वीमध्ये पिवळा सोयाबीन पाचशे क्विंटल वकले पस्तीसशे ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आर्वी मार्केटमध्ये सरासरी दर पस्तीस ते बावन्न रुपयापर्यंत आहे. हिंगणघाट मार्केटमध्ये सर्वोत्तम दर मिळाला आहे चौदाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल अवकल तीन हजार दोनशे ते पाच हजार दोनशे साठ रुपये सरासरी हिंगणघाट सोयाबीन मार्केट बावन्न रुपये ते चाळीस रुपयापर्यंत बाजारभाव. इंगोळ अकोलामध्ये पिवळा सोयाबीन सदोतीसशे तेहतीस क्विंटल अवकले सरासरी दराचा विचार जर केला तर चार हजार तीनशे ते पाच हजार दोनशे वीस रुपये अकोला सोयाबीन मार्केट सर्वसाधारण पन्नास रुपये. मेहकरमध्ये लोकल क्वालिटी सोयाबीन आठशे क्विंटल अवकले चार हजार चारशे रुपये ते पाच हजार तीनशे पस्तीस रुपये मेहकरचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाचे आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर महाराष्ट्रातील लासलगाव निफाडमुळे मोठ्या प्रमाणात बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढलेले आहे.
तीनशे दहा क्विंटल आवक पस्तीसशे ते पाच हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाढता येतोय. हिंगोलीमध्ये लोकल क्वालिटी जी आहे चार हजार आठशे ते पाच हजार तीनशे रुपये हिंगोली मार्केटमध्ये बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला दिसते आहे. कोपरगाव सोयाबीन मार्केट पस तीनशे बावन्न क्विंटल आवक पाच हजार ते पाच हजार दोनशे ब्याण्णव रुपये कोपरगावचा आजचा सोयाबीन मार्केटचा महत्त्वाचा मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. अमरावतीमध्ये आपण जर बघितलं लोकल क्वालिटी तेहतीसशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल अवकलने चार हजार आठशे रुपये ते पाच हजार तीनशे रुपये अमरावतीचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी माजलगावमध्ये नऊशे सतरा क्विंटल अवकाली चार हजार ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.